कुणाकुणावर कोसळली संक्रांत? 26 लाख लाडक्या बहिणी अपात्र. ज्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी राज्य सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत महिलांच्या बँक खातेमध्ये दर महिन्याला 1,500 रुपये जमा करण्यात येतात. मात्र या योजनेमध्ये मोठा घोळ झाल्याचं समोर आले. ज्या महिला या योजनेच्या निकषात बसत नाहीत त्यांनी देखील या योजनेचा लाभ घेतल्याचं आता समोर आले. आणि विशेष म्हणजे महिलांसाठी असणाऱ्या या योजनेचा लाभ चक्क पुरुषांनी देखील घेतल्याचं उघड झालंय. त्यानंतर आता पुन्हा एकदा या योजनेतील अर्जांची पडताळणी सुरू आहे. अर्ज पडताळणीमध्ये या योजनेतील 2 कोटी 52 लाख लाभार्थ्यांपैकी तब्बल 26,34,000 लाभार्थी हे वेगवेगळ्या कारणांमुळे अपात्र ठरलेले आहेत. धक्कादायक बाब म्हणजे चक्क 14,298 पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. आता यावरून विरोधकांनी सरकारची कोंडी केलेली आहे. काँग्रेस नेत्या वर्षा गायकवाड यांनी ट्विट करत जोरदार निशाणा साधला आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.